1900 किंवा 2000च्या काळामध्ये सिनेमे रिलीज व्हायचे बघा, की ज्यामध्ये जे आहे दोघा जणांचं प्रेम असायचं, त्याला ते भेटायचं नाही, तर मुलाला घरचे म्हणायचे की तू काहीतरी करून दाखव, त्यानंतर आम्ही तुला आमची मुलगी जी आहे ते देऊ. तर अशाच प्रकारच्या कथेवरती काही एक सिनेमा रिलीज होते बघा, ज्याचं नाव आहे ऊत. या सिनेमाचं टीजर जे आहे ते रिलीज झालेलं आहे आणि कसं आहे ते टीजर तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. बॅकग्राऊंड जाऊ द्या बघा, आणि थोडंफार ट्रायपॉडही नाही आहे माझ्या, मी थोडंफार बाहेर आलेलो आहे, परंतु इमोशन्स इम्पॉर्टंट आहेत, तुमच्यापर्यंत ते पोहोचणं गरजेचं आहे बघा. तर महत्त्वाचं हे आहे बघा की हा सिनेमा जो आहे 21 नोव्हेंबरला रिलीज होतो आहे आणि जसं की मी कन्फर्म म्हणत नाही की हीच कथा आहे बघा, परंतु टीजरवरतून तरी असं समजतं की दोघा जणांचं जे आहे प्रेम आहे आणि मुलगा जो आहे त्या मुलीला मिळवण्यासाठी पोलीस भरतीची तयारी जी आहे ते करतो व नंतर एक पोलीस ऑफिसर जे आहे ते बनतो, असं दाखवण्यात आलेलं आहे. आणि मग त्याला ती मुलगी मिळते का नाही, अशा टाईपचीच काहीतरी कथा दिसत आहे बघा. I am not sure, परंतु मला जेवढं टीजर बघितलं त्यावरतून तरी असं दिसून आलं. आणि या मूवीमध्ये मला एक दोनच गोष्टी आवडल्या. मेन म्हणजे की सिनेमामधील जी ॲक्ट्रेस होती तिने केलेली ॲक्टिंग आणि परत थोडंफार BGM intense वाटलं, म्हणजे की जे टीजरच्या सुरुवातीला थोडंफार म्युझिक ऐकू येतं ते थोडंफार मला चांगलं वाटलं बघा. बाकी मेन जे कोणत्याही मूवीचा USP असतो ते म्हणजे की चित्रपटाची स्टोरी, मूवीची स्टोरी, त्या ठिकाणी हा मूवी कुठेतरी मला गणताना दिसतोय बघा. आता शेवटी बघूयात की हा सिनेमा जेव्हा रिलीज होईल तेव्हा नेमका कसा असेल व कसा नाही. तुम्ही जर टीजर बघितला असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.